विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या विरोधात हरिभाऊ राठोड मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत. कुलाबा मतदारसंघात प्रभाग क्रमांक दोनशे पंचवीस, दोनशे सव्वीस, दोनशे सत्तावीस मधून राहुल नार्वेकर यांचे बंधू मकरंद नार्वेकर, बहीण गौरवी शिवलकर आणि वहिनी हर्षदा नार्वेकर रिंगणात आहेत. मात्र राहुल नार्वेकरांनी या प्रभागातून इतर बारा उमेदवारांना अर्ज भरण्यापासून रोखल्याचा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोडांकडून केला जातोय.
या ठिकाणी जो महाघोटाळा झालेला आहे त्या संदर्भात आज मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल होणार आहे. आणि आज जे हाती आलेलं आहे ते म्हणजे माननीय आयुक्त गगराणी साहेब यांचा जो रिपोर्ट आहे तो अगदी बरोबर आहे. त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की प्रशासनिक चूक होती आणि याच्यामध्ये नैसर्गिक न्याय मिळाला पाहिजे, त्यांचे अर्ज घ्यायला पाहिजे होतं, त्यांचा पुकारा पडायला पाहिजे होतं, ज्यांना टोकन दिलेलं आहे त्यांना त्या, त्या ठिकाणी एंट्री द्यायला पाहिजे होती. हा जो रिपोर्ट आहे हाच आम्हाला न्याय मिळवून देईल.
शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार बबन महाडिक हे रांगेत उभे आहेत आणि त्यांना विधानसभा अध्यक्षांच्या दहशतीमुळे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून घेतला नाही. निवडणूक आयोगाच्या डोळ्याच्या खाचा झाल्या आहेत का? काय त्यांना डोळे नसून गारगोट्या आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये? हां, काय गोट्या आहेत नुसत्या? हे जर त्यांना दिसत नसेल ही स्थिती महाराष्ट्रातली, तर निवडणूक आयोग म्हणजे सत्ताधाऱ्यांचा एजंट म्हणून काम करतो.